आज जरा लवकरच जावं लागलं, टू व्हीलरवर गेलो, पप्पा न्यायला आले. तर हाय फ्रेंड्स, मी अश्विनी, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तो माझा पहिलाच व्हिडिओ आहे, जर काही चुकलं तर मला नक्की माफ करा. तर आम्ही आज चाललो होतो, प्रश्न पडला असेल ना कुठे चाललो होते? हो, आज चाललो होतो आम्ही जरा बाहेर, माझं जरासं काम होतं. तर ते काय काम होतं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर जाताना आम्हाला हे कॉलेज लागलं, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय परिंचे. तुम्हाला बोर्ड बघून कळालंच असेल की परिंचे गावाला चाललो आहे. हो, आज इथला आठवडी बाजार असतो, खूप गर्दी असते. तर जाताना इथे आम्हाला ट्रॅफिक लागलं आणि मग इथे रोड मोकळा मिळाला की आम्ही गाडी लावली एका बाजूला आणि इथे बाजारात गेलो. तर इथे बाजारात जाताना आम्हाला एक ओळखीच्या आजी भेटल्या, त्या बोलल्या, त्या येता जाता बोलत असतात. तर त्यांच्याशी जरा बोललो आणि पुढे बाजार करायला निघालो. जी मला गोष्ट घ्यायची होती तिकडे चाललो, पण त्या आजी काही सोडत नव्हत्या, त्यामुळे आम्ही जरा असं बोललो आणि मग पुढे गेलो. तर इथे त्यांच्या गप्पा उरकून पुढे जावं म्हणलं तर त्या अजूनच थांबवत होत्या. तर कसं बसं त्यांच्याशी गप्पा आवरल्या आणि गेलो, निघालो पुढे. तर इथे आजूबाजूला भाज्या दिसत होत्या, तेवढ्यातच एका मुलीने मेथीची भाजी विकायला ठेवली होती, पण त्याचा रेट तिलाही माहिती नव्हता आणि जी मेन बाई होती बसलेली तर ती कुठेतरी गेली होती, त्याच्यामुळे आम्ही तर तिथे काय भाजी घेतली नाही. मग आम्ही तिथून तसंच पुढे निघलो, जे की मला जिथं जायचं होतं तिथेच, ज्या कामासाठी मला जावं लागतंय तिथे गेलो आम्ही. तर इथे जाता जाता भाज्या बघून गेलो. आता इथे मला जायचं होतं का तर ते कळायलाच असेल, फळे घ्यायला. हो, बाळासाठी फळे घ्यायला जायचं होतं. तर इथे मला डाळिंब तर काय आवडली नाहीत, तर खूप जरा कच्ची दिसत होती, अशी लाल लाल दिसत नव्हती. मोसंबी पण खूप छान नव्हती. फक्त सफरचंद घेतले, जरा आवडले त्यामुळे घेतले, खाऊन बघितलं कसं लागतंय ते. मग त्या काकांनी आम्हाला सफरचंद पॅक करून दिले. तर इथे पप्पा नीट बघून घेत होते, मी त्यांना म्हणलेलं बघून घ्या, का तर माझ्या हातात कॅमेरा होता आणि बाळसुद्धा होतं, त्याच्यामुळे त्यांनी नीट बघून घेतले आणि 1 किलो सफरचंद घेतले. तर त्या काकांनी आम्हाला वजन करून दिलं. तर पप्पा रेट बीट ठरवत होते की बाबा कसे द्यायचे. त्यांनी जर 120ने सांगितले तर पप्पा 100 बोलायचे, त्यांनी 100 सांगितले तर पप्पा 100च्या जागी 80 बोलायचे. तर असं करून घेतलं सगळं, बाकीचं काय पसंत पडलं. तर इथे आलो आणि इथे आम्हाला भाजी दिसली तांदूळाची, रक्तवाढीसाठी खूप छान असते. तर मग इथे त्या आम्हाला 20ला एक पेंडी म्हणत होत्या, पण आम्ही 10ला करून घेतली, 2 पेंड्या घेतल्या. मग तिथून आम्ही जरा असं पुढे गेलो तर आम्हाला इथे टोमॅटो दिसत होते, पण टोमॅटो तर काही घ्यायचे नव्हते. तर इथे आम्हाला लांबून तिथे दोडका दिसला, पण दोडकासुद्धा आमच्या घरी होता, तर काही घेतलं नाही. पप्पांच्या हातात पिशवी होती, मग पप्पा त्यांना पैसे वगैरे देत होते.
तर मग आम्ही त्यांना पैसे देऊन उरलेले बाकीचे पैसे हातात घेऊन मग आम्ही पुढच्या दिशेने निघालो. खरं तर घ्यायचं काहीच नव्हतं, पण बाजारात एवढं फ्रेश दिसत होतं ना सकाळच्या प्रहरी, तर त्याच्यामुळं आम्ही घेऊ लागलो. ज्या काही ताज्या गोष्टी दिसत होत्या त्या घेतल्या, ज्या खरंच गरजेच्या आहेत. पण काय काय फ्रीजमध्ये पडून असतात, त्याच्यामुळं आम्ही जास्त काय घ्यायच्या नादात पडलो नाही, काही भानगडीत पडलो नाही. तर इथे आम्हाला चाकवतची भाजी दिसली, पण चाकवतची भाजी होती 30 रुपयाला एक गड्डी. पण ते 30 रुपयाच्या प्रमाणे ती गड्डी पण तेवढी मोठी नव्हती, त्यामुळे ती भाजी आम्ही कॅन्सल केली घ्यायची. तर मग आम्ही इथे तसंच पुढे आलो आणि इथे परत त्या ढेसाच म्हणतात याला, ढेसा घ्यायचा होता. तर तो ढेसा काही घेतला नाही, का तर तो जरा पुढे खराब झाला होता म्हणून. तर मग आम्ही जरासा अजून पुढे फिरत गेलो, तर इथे आम्हाला हिरवी मिरची दिसली, हिरवी मिरची घेतली जरा, आणि इथे पपई दिसली. तर आम्ही त्या काकींना विचारत होतो पपई कशी आहे, कितीला आहे, तर ते दाखवत होते आम्हाला ही पपई अशी आहे, ती पपई तशी आहे. तर ती आम्हाला जराशी कच्ची घ्यायची होती की जेणेकरून जरा 1, 2, 4 दिवसांनी खायला भेटेल, कारण घरात एक ऑलरेडी एक पपई होती खायला. तर मग त्यांनी ती पपई 20 रुपयाला सांगितली, आमच्या पप्पांनी 10 रुपयाला घेतली. पप्पांना कुठली पण गोष्ट सांगा, पप्पा त्याच्या निम्मेच रेट करतात, त्याच्यामुळे मी पप्पांना बाजाराला घेऊन जाते. मग त्यांनी ती एक पपई दिली. इकडे या काकू म्हणत होत्या की आमच्यातलं काही घ्यायचं आहे का, म्हणलं नाही नाही आहे घरी. पण तेवढ्यात एक काकू तिथे पुढे दिसला, त्या जरा ओळखीच्याच होत्या, पण त्यांच्यातलंही आम्हाला काही घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही काही घेतलंच नाही. आणि ते आम्ही असंच पुढे आलो. कारली बघूनच मी पटापटा पुढे सरकले, कारण मला आवडतच नाही. तेवढ्यात आम्ही जरा असं पुढे आलो, मग तिथे जरा अशी गवार घेतली. तो काही ते व्हिडिओ आला नाही का तर बाळ खूप त्रास देत होतं. जरा कोवळी कोवळी गवार घेतली, ती अशी तळून तव्यावरती तळून जरासं मीठ टाकून छान लागते. तर इथे आम्हाला गाजर दिसले कोवळे कोवळे बाळासाठी, बाळ त्याच्याबरोबर खेळतं पण आणि त्याला खाण्यातून पण आम्ही देतो. तर मग पप्पांना म्हणलं इथे कोवळी गाजरं आहेत घ्या, मग ती पप्पांनी घेतली. पप्पांना म्हणलं निवडून घ्या, तर मग पप्पांनी निवडून घेतली. मग इथे त्या काकांनी आम्हाला गाजर वजन करून दिलं. इथे आम्ही पावशर गाजरं घेतली. ते काका म्हणत होते अर्धा किलो दे, अर्धा किलो देतो, पण अर्धा किलो काय करायचे, वाटायचेत का नाही ना. हो, मग इथे पावशर गाजरं घेतली आणि गेलो. तर मग आम्हाला तिथे तसंच पुढे गेलो तर आम्हाला कोबी दिसला, पण कोबी म्हणलं शेवटला घ्यावा, पिशवीत जागा राहणार नाही ठेवायला. मग इकडे गेलो, मग एक गोष्ट आठवली घ्यायची होती, तर तेवढ्यात एका काकूंनी हाक मारली. मग आम्ही त्या लाईनला गेलो बाजाराच्या, पण त्या काकू तिथून लगेच गेल्या, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काही बोलता आलं नाही.
तर मग पप्पा बोलले, आपण त्या लाईनला बाजार केला नाही, तिथे भाज्या भरपूर दिसतात, पण आपण तिकडे गेलोच नाही. मग त्यामुळे आम्ही इथे गेलो. यांनी या दुसऱ्या आजींनी हाक मारली, त्या जराशा बोलल्या, तर तेवढ्यात या काकू बोलत होत्या. मग या नक्की आम्हाला चहा प्यायला बोलत होत्या का त्यांच्या तिथे वांगी होती विकायला ते घ्यायला बोलत होत्या, ते आम्हाला काही शेवटपर्यंत कळलं नाही. मग आम्ही दोन्ही घेतलं नाही, त्यांनी चहा बी दिला नाही, आम्ही वांगी बी घेतली नाही. आम्ही मग तसंच जरासं गप्पा मारून तसंच पुढे गेलो. त्या जरा ओळखीच्या होत्या, त्याच्यामुळे त्या सांगत होत्या आपलीच वांगी आहेत, आपल्या शेतातले आहेत, आपलीच आहेत, आपल्या शेतातले आहेत. त्याच्यामुळे काही घेतली पप्पांनी थोडीशी, पण नंतर ते कॅन्सल केली, नाही नको म्हणलं त्यांना. ते शेजारच्या काकूंना देत होते घेऊन. तर तेवढ्यात आम्हाला इकडे एक भाजीपाल्याचं मार्केट दिसलं. तर तिथे मी गेली, कारण मला तिथे केळी दिसत होती. केळी अशी जरा वेगळीच दिसत होती. मग त्या काकांना जरा चौकशी केल्यावर कळालं की ती केळी जरा कच्ची येतं, त्यांना एका माणसाने आणायला लावलेली, त्याच्यामुळे त्यांनी आणली येतं, पण ती विलायतीच केळी आहेत. मला वाटलं गावरान आहेत, बाळाला घ्यावीत वगैरे, पण नाही. पण इथे आम्ही मग काय केलं, ती केळी बघितली, विचारलं वगैरे, पण नाही घेतली. मग इथे आम्ही रताळं घेतलं, परत आम्ही तिथे जरासा आवळा घेतला विकत, आणि लोणचं छान लागतं चटपटीत, आणि मिरच्या घेतल्या ठेच्यासाठी, त्या तिखट नसतात, पोपटी रंगाच्या असतात, त्याच्यामुळे त्या घेतल्या. बाप्पांनी इथं कोवळी कोवळी रताळी घेतली, उपवासासाठी छान असतात, पचायलाही हलके असतात. गाजरं तर काय घेतली होती, त्याच्यामुळं गाजर काय ह्यावेळेस घेतलं नाही, मग अशीच गाजर घेतलं होतं आम्ही. मग इथं त्या काकांनी आम्हाला रताळू दिले वजन करून, तर मग त्यांनी ते रताळे आमच्या पिशवीत टाकले. पॅकिंगला त्यांच्याकडे पिशवीच नव्हती, त्याच्यामुळं आम्ही रताळू त्यात टाकले पिशवीमध्ये. मग इथे पप्पांनी जे काय भाजीपाल्याचे पैसे झाले होते ते दिले त्या काकांना. मग त्या काकांनी आम्हाला एक केळ दिलं, मग ते आम्ही तसंच पिशवीत ठेवलं, पण ते पिकल्यावरच खाता येणार, आता थोडी खाता येते. मग असंच जरासं त्यांच्याशी गप्पा मारून वगैरे जरासं पुढं गेलो. पुढे गेलो तर काही गोष्टी आठवत होत्या, विसरत होत्या, आठवत होत्या, विसरत होत्या, पण ज्या आठवत होत्या त्या तर काही दिसतच नव्हत्या. मग त्याच्यामुळं आम्ही काय केलं, सरळ जी एक गोष्ट जी आठवत होती तिकडेच गेलो. हां, इथे कोबीचा गड्डा विचारला, तर ते काका काही कमी करायला तयारच नव्हते, पण मला कोबी खूप आवडतो, त्याच्यामुळे एक गड्डा घेतलाच. हो, एक गड्डा आम्हाला 30 रुपयाला दिला त्या काकांनी. आवडतोय म्हणल्यावर काय जाते घ्यायला, त्याच्यामुळे घेतला.
असं भीती वाटते ना, असं समोर ऑडियन्स नाही पण आपण रेकॉर्ड करून एखाद्याला व्हिडिओमध्ये आपण सांगतोय, पण जराशी भीतीच वाटते. असं कोण हसेल का काय याची भीती नसते, पण काय माहीत का भीती वाटतेच जरा. तर मग इथे पप्पांनी त्या माणसाला पैसे दिले आणि घेतले रिटर्न, जे काही रिटर्नचे आले ते. त्याच्यानंतर आम्ही तसंच पुढे गेलो. इथलं काहीच घ्यायचं नव्हतं आम्हाला आणि हे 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 इथलं तर काहीच घ्यायचं नव्हतं. आणि आम्ही तसंच पुढे गेलो. पुढे गेलो तर तिथे आम्हाला बाळासाठी काही कपडे घ्यायची होती. आम्ही त्यांना विचारत होतो की अशा अशा साईजची अशी अशी गोष्ट आहे का, तर ते सांगत नव्हते. त्यांचा फोन चालू होता. मग त्यांचा फोन झाल्यावरती त्यांनी आमच्याकडे लक्ष दिलं की आम्हाला काय पाहिजे ते. आम्ही सांगितलं बनियान, बाळासाठी बनियान पाहिजे 45 नंबरची, पण त्यांनी आम्हाला 60 नंबरची दाखवली. ते तर काही गरजेची नव्हती. त्याच्यामुळं तेवढ्यात मी इकडं पप्पा ठरवत होते ते, मी इकडं बघत होते काय आहे काय नाही. तर तेवढ्यात त्यांनी ते बनियान काढले, पण ते 60 नंबरचे असल्यामुळं घेतलेच नाही आम्ही. पहिल्यांदाच या दुकानात गेलो ना, नाही घेतले. तर मी माझं चाललेलं इकडं तिकडं काय दिसतंय काय नाही, काय दिसतंय काय नाही, काय घ्यायचं काय घ्यायचं, तर काही आवडलं तर काही नाहीच, पण जाऊ द्या म्हणलं, जे आहे ठरलंय ते तर घेऊन चालू. मग पप्पा म्हणले अहो त्या दुसऱ्या दुकानात मी विचारलेलं गेल्या बुधवारी, त्याच्यामुळे ना तिथे विचारून बघू की तिथं मिळतंय का काय ते. पण इकडं जरा बाजार आज जरा शांतच दिसत होता. तिथं विचारलं पप्पांनी की जी वस्तू मागवली होती ती आली का, तर ते काका बोलले नाही आली. तर इथे ताई पण त्या तेच विचारत होत्या, पण नव्हती आली. मग पप्पा बोलले चला आपण तिकडं पलीकडे जाऊ, पलीकडचे एक दुकान आहे तिथे विचारू. तर तिथे त्या दादांना विचारलं, तर ते दादा बोलले आहे. त्यांना आम्ही सांगितलं की अशा अशा साईजचं ते पाहिजे, बाळासाठी असं बनियान पाहिजे. तर ते काका काका नाही सॉरी दादा, ते दादा दाखवत होते, रोडच्याच कडेला दुकान होतं, ते दादा दाखवत होते, सॉरी ते दादा दाखवत होते. पण शेवटी काय करणार, 45 नंबरचं बनियान तर मिळालंच नाही. शेवटी आम्हाला 60 नंबरचंच घ्यावं लागलं. त्या दादांनी आम्हाला दाखवलं, भरपूर असं आत रचून ठेवलं होतं, ते काढलं आणि दाखवलं त्यांना. जरा त्यांनी म्हणजे ठेवून दिलं होतं की ते जास्त खपतच नाहीत, मग ते कशाला वर ठेवायचे, ते असं आम्हाला सांगत होते. पण त्यांनी ते आणलं होतं, ते आम्हाला मिळालं. पण आम्ही तिकडचं 60 नंबरचं बनियान कॅन्सल करून इथं पण तेच घेतलं. इथं आमचाच तोटा झाला, आम्हालाच पाय तुडवत पळत जावं लागलं. मग इथे पप्पांनी दोन बनियान घेतले. पप्पा बोलले कोणत्या रंगाचं घ्यायचं, पप्पांना म्हणलं तुम्हीच घ्या, तुम्हाला आवडतंय ते घ्या. मग पप्पांनी इथे ऑरेंज आणि ग्रीन कलरचं घेतलं, येल्लो कलरचं नको म्हणलं, नाही आवडत मला येल्लो कलर. मग इथं ह्या कलरचं घेतलं.
तर पप्पा क्वालिटी वगैरे चेक करून घेत होते. क्वालिटी तर एवढी काही नव्हती. 60ला जोडी मिळाली, पप्पांनी 50ला घेतली, 50ला बोली केली. आता ते पिशवीत टाकले त्यावरून तर कळते की क्वालिटी कशी असेल. तर मग आम्ही इकडे परत आलो. त्या काकांपाशी मला एक गोष्ट आठवली की काय घ्यायचं राहिले ते. मला सिमला मिरची घ्यायची होती, पण हे काय दिसलं ते मला समजलं नाही की नक्की त्याला काय म्हणतात. इथे भरपूर प्रकारचं असं होतं. हे कंदमूळ होतं, बीटची शेंग होती, वाटाणा. वाटाणा विचारला कसा आहे, पण ते बोले 50 रुपये पावशेर. मग म्हणलं आपल्याला ग्रीन पीस परवडतात घेतलेले. मग वाटाणा निम्मे फोलकाटे जाणार, निम्मे दाणे पडणार, खायला तर भरपूरच लागतो मला. मग ग्रीन पीस आणलेलं बरं भाजीसाठी. मग ठीक आहे, त्यांनी सिमला मिरची वजन केली. इकडे पप्पांनी ती पिशवीमध्ये टाकली. मग इकडे आम्ही जायच्या दिशेने निघालो. तर जाता जाता आम्हाला इथे कोबीवाला तो माणूस दिसला. तो आमच्याकडे बघत होता, आम्ही त्याच्याकडे बघत होतो, काय माहीत का. मग इथे जाताना त्या ओळखीच्या आजी दिसल्या, ज्या टोपली लक्ष्मी विकत बसलेल्या. तर मग जाताना असं खास काय घ्यायचं राहिलं नव्हतं, तर मग सरळ आम्ही गाडीकडेच जायला निघालो. तर इथे काका भेटले होते एक. मग तिथे जरासं थांबलो, बोललो. त्यांनी बाळाला घेतलं, त्यांनी बाळाचे जरा लाड केले. तर बाळ त्यांना जास्तच हे करत होतं, असं य य य य बोलत होतं भरपूर. तर मग झालं, तर मग झाला बाजार. मग जाता जाता त्या ज्या सुरुवातीला आजी भेटल्या होत्या त्यांना बाय बाय केलं आणि तिथून निघालो. तर इथे ऊन होतं, त्याच्यामुळं आम्ही जरासं सावलीत थांबलो. मग पप्पांनी गाडी पिशवी, बाजाराची जी पिशवी होती ती गाडीला लावली आणि इकडे आम्ही जरा सावलीत थांबलो. मग पप्पांनी गाडी स्टार्ट केली आणि ती गाडी अशी इकडे सावलीला घेतली. पप्पा बोलले अजून काही घ्यायचं आहे का? तर मी म्हणलं नाही नाही, एवढं बाकी ठीक आहे. पप्पांना जायचं होतं यांच्याकडं, यांचा कॉल आला होता म्हणून यांच्याकडं आम्हाला घरी सोडून पप्पा जाणार होते त्यांच्याकडे. तर मग इकडे पप्पांनी सावलीत गाडी घेतली आणि आम्ही बसलो. तर इथे भरपूर अशी दुकानं होती, पण घ्यायचं काय नव्हतं, होतं माझ्याकडं भरपूर काही गोष्टी. मग इथे आम्ही घराच्या जायच्या दृष्टीने निघालो. तर माझा व्लॉग आवडला असेल, माझा हो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवीन व्लॉगसाठी माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर मला माफ करा.